काल परतवाडा शहरात दसरा दिवस राजो लोक निरा याच्या त्याच्या घरी सोनं घेऊन शुभेच्छा द्यायला फिरत असताना एक चर्चा काय निरा हवेसारखी पसरली की ब्राह्मण सभा परिसरात काहीतरी तितंबा झाला. मला लय जणांचे फोन आले की बा या ठिकाणी तर गोळीबार झाला म्हणे. तर पुराच्या पुरा घटनेचा आढावा घेतला आणि घटनेचा सार आता मी सध्या तुम्हाला सांगणार आहे. एक ब्राह्मण सभा याशिवाय मी सध्या कश्यप पेट्रोल पंपाच्या पाठीमागे हेच ती इमारत आहे. तुम्ही हे वर इमारत पहा, या इमारतीत या ठिकाणून पाच जण, आणखीन ब्राह्मण सभेतून त्या ठिकाणून आठ जण, असे एकूण तेरा जण. कोण दहा जण सांगितले, नाही सांगितले काल अकरा जण, कोण तेरा जण, कोण दहा सांगितले, कोण अकरा सांगितले, कोण बारा सांगितले, पण तेरा जण या ठिकाणी पोलिसाच्या वरिष्ठ टीम, कोणी म्हणते एटीएस आहे, एटीएसच्या माध्यमातून, कोणी म्हणते क्राईम बेंचच्या माध्यमातून, असे तेरा जण पकडले असल्यानं लय मोठी खळबळ झाली. बातमीचा सार अशा पद्धतीचा की पंजाब म्हणजे हरियाणा म्हणजे उत्तरेतला आपण दिल्ली साईडचा एक जण हा खंडणीच्या आरोपात वॉन्टेड असणारा माणूस या ठिकाणी आल्याची बातमी जशी एटीएसले किंवा त्या गुन्हे शाखेला माहीत झाली, या गुन्हे शाखेनं या ठिकाणून एक लय मोठी कारवाई करत तेले काल अटक केली. विशेष म्हणजे सर्वात महत्वाची गोष्ट, यात नागपूरच्या जे वरिष्ठाची टीम आलती याच्यासोबत अमरावतीची क्राईम ब्रँच याच्या संयुक्त विद्यमानं हा कालचा तितंबा केला. बरं, विशेष म्हणजे आपल्या परतवाडा पोलीस स्टेशनले हे घटना नंतर माहीत झाली, कारण वरिष्ठ स्तरावरून साऱ्या साऱ्या हालचाली केल्या आणि ते जे तेराच्या तेराही कार्यकर्ते आहेत ते परतवाड्यातच एका सुरक्षित ठिकाणी सध्या ठेवलं असून त्याची पुढची चौकशी करण्यासाठी, त्याच्याजवळ असणाऱ्या माहितीचा उकीर काढण्यासाठी मुंबईची टीम बी परतवाड्यात दाखल झाल्याची बातमी मला येऊन राहिली. अं, काल ज्या पद्धतीनं हे घटना आली, दोन तीन चार वाजतापासूनच जे पोलीस कर्मचारी आहेत ते या परिसरात होते, ते या ठिकाणी त्याचा टोटल सेटिंग लावून ठेवली, कोण कुठे, काही काही ठिकाणी काही ठिकाणी तर कोठ्यातही लपले म्हणते, अशा पद्धतीची माहिती आहे. आणि ब्राह्मण सभेत लोकांनी सांगितलं गोळीबार झाला, गोळीबार झाला, नाही म्हटलं गोळीबार झाला अशी बातमी आहे. पण मला अजून एक बातमी अशी माहीत झाली की एक राऊंड फायर झाला, एक राऊंड फायर झाल्याची बातमी जवळ जवळपास आहे, पक्की आहे, पण मी त्याची पुष्टी करत नाही. पण परतवाडा शहरात एवढं मोठा तितंबा म्हणजे एकाच वेळेस तेरा जण पकडले, हे परतवाडा शहरासाठी एक चिंतनीय बाब आहे. साऱ्यात जास्त चिंतनीय बाब आहे जे भाडे करू राहतात. मी बी सध्या कुठेतरी घड्या एका ठिकाणी घर भाड्यानंच घेऊन राहतो, पण एक साऱ्यात महत्वाची गोष्ट आहे, भाडे करू ठेवताना त्याची आपण माहिती घेतो काय? हा, मागच्या वेळेस म्हणते याच ठिकाणी काही चंदन चोरे लपले होते, त्यांना म्हटलं वरून खाली उडी मारली होती. कसं आहे, आपल्याला तीन चार हजार रुपये महिन्याचे भेटतात, पण त्या तीन चार हजार रुपयासाठी आपण बाकीच्या लोकांच्या जीवन जे आहे हे असुरक्षित करत आहे काय? तर पोलीस प्रशासनानं परतवाडा शहरात एक मोहीम राबवायला पाहिजे. ज्याच्या घरी कोणी भाडेकरू येत असेल त्याचा एखादा आधार कार्ड, त्याचे एखादा ग्रुप फोटो काढून तुमच्यावर ठेवा, नाही तर कालच्या तितंबा झाला की नाही, हे जे मालक आहेत येईले भल्ला सध्या त्रास होऊन राहिला.
हे भाडेकरू काय दोन चार पाच हजार रुपये येते म्हणजे कुणी कुठून येतात पैसे? याच्यानं हा सारा गोंधळ होऊन बसला की कुठं कुठचे कुठून येतात बाबा. मी ज्या एरियात राहतो त्या एरियात इतके लोकांच्या बिहारचे युपीचे तुम्हाला काय सांगू, निरा कयकले मयकले राहतात गुपचूप. पण ते हे मी पाहतो ना, अंगही धुत नाही चार चार दिवस, लोक असे चड्डीवरच निरा ते गुपचूप खातात. ह्या साऱ्या गोष्टी हा काल झाल्या तिथं मी हे जे चर्चा करून आलो याचा याचा कुठेतरी आपल्याला विचार करणं आवश्यक आहे. काल जे प्रकरण झालं या प्रकरणातले जे कार्यकर्ते पकडले यातला काही जणांचा किंवा सारेचा एखाद्या भारतातल्या जग म्हणजे भारतात प्रसिद्ध असणाऱ्या एखाद्या गँग सोबत संबंध आहे काय? कारण ज्या पद्धतीनं मा कानावर गोष्टी येऊन राहिल्या की एक कोणती तरी एक गँग आहे म्हणते, त्या गँग सोबत याचा संबंध असल्याची शक्यता वर्तवल्या जात आहे. दुसरी गोष्ट, त्याच्याजवळ काही प्राणघातक शस्त्र होते काय, काही अवजार होते काय, काही एखादा अग्निशस्त्र होतं काय, बाकीचे घातक यंत्र होते काय, याचाही सध्या पोलीस शोध घेत आहे. या साऱ्या प्रकरणावर आता लोक कोणत्याच प्रकारची माहिती पोलीस प्रशासनाकडून प्राप्त झाली नाही, कोणत्याच प्रकारची पत्रकार परिषद घेऊन त्याच्या वरिष्ठांना आम्हाला माहिती सांगितली नाही. पण हे जी मी तुम्हाला माहिती सांगितली, एक खंडणीच्या प्रकरणात आवश्यक असणारा माणूस उत्तरेच्या भागातून या ठिकाणी आला आणि त्याले जे पोलिसाची गुप्तचर यंत्रणा आहे त्यात काही एटीएस असू शकते, याशिवाय गुन्हे विभाग असू शकते, यानं त्या कारवाईतून हे पुराच्या पुरा तितंबा उघडकीस उघडकीस आणलं. काल दसरा दिवस होता, जिकडे तिकडे लोक एकामेकाला शुभेच्छा देत होते आणि त्याच्यात हा तितंबा एकदम हवेसारखा पसरला आणि शहरात खळबळ होऊन गेली. या साऱ्या प्रकरणाची एकच गोष्ट महत्वाची की तेरा लोक एका ठिकाणी भाड्याने, या ठिकाणी पाच जण आणि ब्राह्मण सभेत आठ जण, असे तेरा जण एकूण सध्या पोलिसाच्या ताब्यात चालू आहे. आणि पोलीस त्याची सध्या कसून चौकशी करत असून या चौकशीतून कोणत्या प्रकारचा सार बाहेर येते हे लवकरच आपल्याला अधिकृतरित्या पोलीस डिपार्टमेंटच्या माध्यमातून माहीत होईल. पण याचा एखाद्या मोठ्या कोणत्या गँग सोबत संबंध आहे काय याचं लय मोठं सध्या चर्चेचा विषय आहे. आणि ते या ठिकाणी नेमके आलते कासाठी, म्हणजे परतवाड्यात ते नेमके लपून बसले होते का परतवाड्यात आणखीन एखादं कांड करायसाठी आले होते, याचीही अजून कोणत्याच प्रकारची बातमी नाही. पण एवढ्या मोठ्या संख्येनं जे गुन्हेगारी क्षेत्राले संबंधित असणारे लोक येत असतील, परतवाड्यात राहत असतील, हे या ठिकाणच्या कायदा आणि सुव्यवस्थेसाठी लय मोठी घातक आणि विचार करायसारखी गोष्ट आहे. म्हणून सर्वात पहिले आपल्या घरी भाडेकरू कोण राहते याची चौकशी करा, नाही तर आता पुढच्या वेळेस तुमच्यावर असा एखादा लोचा झाला ना तर तुमच्या दारी उभं राहून मला अशीच बातमी करावी लागेल. म्हणजे एकूण बातमी एक खंडणीच्या प्रकरणात आवश्यक असणाऱ्या माणसाच्या शोधात असणारी एटीएस याच्यासोबत पहिले इकडचे सात आठ सापडले आणि इकडच्या बाजूने पाच सापडले, हे पुरी या पुरी बातमी. सोबत त्याच्यासोबत असणारे मोबाईल आणि त्याच्यासोबत असणारे काही काही जे साहित्य हे सर्व पोलिसांनी जप्त केले असून आता मुंबईची मोठी टीम यासोबत अकोल्याची एक टीम त्याची कसून चौकशी करत आहे. आणखीन काही बातमीची अपडेट भेटते, पण खंडणीच्या प्रकरणात आवश्यक असणाऱ्या एका माणसाच्या शोधासाठी या ठिकाणी या टीमनं हा टोटल तितंबा केला. याच्यात आणखीन कोणती अधिकृत माहिती भेटते हे आपण gavran ninety वर पाहू. पण पाहना राजो, हे तेरा लोक पाहना लयच मोठी गोष्ट झाली ना. तुम्ही सांगा, असे जरी लोक आपल्या इकडे आले तर आपलं जीवन जगणं कठीण होईल हो. बातमी जशी आहे तशी gavran ninety वर.
वृंदावनाशिवाय तुळशीला शोभा नाही, तुळशीशिवाय अंगणाला शोभा नाही. जसे नटल्याशिवाय मुलींचे सौंदर्य खुलत नाही, उत्तम पोशाखाशिवाय व्यक्तीचे व्यक्तिमत्व झळकत नाही, तसेच जय श्री कृष्णा फॅशनमधून कपडे घेतल्याशिवाय लोकांना चैनच पडत नाही. तर मग चला, आपले विश्वासाचे नाते जपणाऱ्या जय श्री कृष्णा फॅशनमध्ये करूया संपूर्ण परिवाराची खरेदी. जय श्री कृष्णा फॅशन, सदर बाजार.